नंतर बाहेर यायला सुरू होईल अजून ते चालू.
चला नमस्कार, कसे आहात सगळे? बघू शकताय आमची कृष्णामाई कशी भरून वाहत आहे. तिकडे पोलीस जाऊ देत नाहीत पुढं, एवढी भरलेली आहे. झूम करून दाखवते, पूर्ण भरले पात्र हे बघा, हे हे भरलेलं आहे नदीचं पात्र. अजून दोन चार फूट वाढले ना मग इथं पुरच आहे. मस्त पैकी पाऊस पण येत आहे. चला म्हटलं कृष्णामाईला बघून यावं कुठपर्यंत भरलेली आहे. पूर्ण पात्र भरलेलं आहे, पात्राच्या बाहेर पडायला थोडंच कमी आहे. बघा तिथं आहे नदी आणि भरलेली आहे, भरून वाहत आहे तुडुंब, पुढे जाऊ देत नाहीत. बरेच लोक आलेत पाहायला आणि पाऊस पण पडतोय जोरात, तुम्ही बघू शकताय. आणि जाऊ देत नाहीत, म्हणजे पोलीस लोक जाऊ देत नाहीत. सगळे इकडे बाहेर थांबलेत. आणि तिकडे आहे पूल, जरा पुलावरून दाखवूया कसं भरलेली आहे नदी ती. चला पुलावरती.